Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा देवळा प्रहार जनशक्ती पक्षाचा शेतकरी मेळावा, बच्चू कडू यांचा सरकारला इशारा, 28 ऑक्टोबरला नागपूर जाम करणार. सटाणा तालुक्यातील किकवारी येथे तसेच देवळा तालुक्यातील खामखेडा येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक व माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या उपस्थितीत शेतकरी मेळावे उत्साहात पार पडले. या मेळाव्यात शेतकऱ्यांचा प्रचंड उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. आपल्या भाषणात बच्चू कडू यांनी भाजप सरकारवर जोरदार टीका करताना म्हटलं की, सरकार निवडण्यापूर्वी भाजपने शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण आज भाजपचे 230 आमदार, शिवसेनेचे 41 आणि अजित पवार गटाचे 39 आमदार बहुमतात असूनही शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बोलायला कोणीही तयार नाही. हे आम्ही खपवून घेणार नाही. ते पुढे म्हणाले की, 28 ऑक्टोबर रोजी नागपूर येथे भव्य शेतकरी मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. त्यापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांचे मेळावे घेऊन आम्ही सरकारला जागं करणार आहोत. जर सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या नाही तर 28 ऑक्टोबरला नागपूर जाम करणार. या मेळाव्याला सटाणा तालुका अध्यक्ष गणेश काकुडते, कळवण तालुका अध्यक्ष सुभाष पगार, राष्ट्रवादी काँग्रेसचे रमा पाटील, शिवसेनेचे जितू वाघ तसेच असंख्य शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून प्रहार जनशक्ती पक्षाने पुन्हा एकदा सरकारविरोधात रणशिंग फुंकले असून 28 ऑक्टोबरचा नागपूर मेळावा राज्याच्या राजकारणात नवा संदेश देणारा ठरेल असा सूर या सभेतून उमटला. प्रतिनिधी योगेश निकम, कळवण.
त्याला एक गाडी भेटली पाहिजे, तोही आनंदाने जगला पाहिजे, त्याचा स्वाभिमान टिकला पाहिजे. याच्यासाठी ही सगळी लढाई आम्ही पाहिजे धान धून करणार आहोत, धुराळ करणार सगळी. सरकार आज नाही उद्या विचार करून शेतकऱ्याच्या समोर यावं लागेल. बजेटमधला प्रत्येक हिस्सा, प्रत्येक पैसा आमच्या वाट्याला कसं येईल ते पाहू. किती पैसे येतं आणि जातं कुठे त्याचा हिशोब सरकारने द्यावंच लागेल. 7 लाख कोटीच्या बजेटमध्ये माझं इथं महाराष्ट्राचं सरकार फक्त शेतकऱ्यासाठी 9,000 कोटी ठेवतं. तेलंगणाचं बजेट 3.5 लाख कोटीचं आहे, तेलंगणाचं सरकार 45,000 कोटी ठेवतं. केरळचं सरकार आम्ही पाहतोय तिथं फक्त 3 लाख कोटीचं बजेट आहे, ते 55,000 कोटी ठेवतं. पंजाबचं सरकार फक्त 2.5 लाख कोटीचं बजेट आहे, ते सरकार त्या शेतकऱ्याला 50,000 हेक्टरी मदत करतं. आमचं सरकार 7 लाख कोटीचं बजेट आहे, आम्हाला 8,000 फेकून मारतंय. हे मदत नाही, अपमान आहे आमचा.